शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) शाखा क्र. १९६ तर्फे राबवण्यात आला स्तुत्य उपक्रम, नागरिकांच्या सेवेसाठी बेस्ट बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आपल्या दारी. मंगळवार, दिनांक २ डिसेंबर रोजी सकाळी १० वाजता पुनर्विकास इमारत क्रमांक १ मधील डी व ई विंग येथील रहिवाशांसाठी बेस्ट विभागाचे अधिकारी विशेष उपस्थित राहून विद्युत देयक बिलावरील नाव व पत्ता बदल प्रक्रियेसाठी सोयीस्कर सेवा उपलब्ध करून दिली. या उपक्रमाला स्थानिक आमदार श्री आदित्यसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार व विभागप्रमुख माननीय नगरसेवक श्री आशिष चेंबूरकर यांच्या प्रयत्नांना आणि उपशाखाध्यक्ष श्री सतीश इनरकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले.
आज या वरळीच्या BDD जी डेव्हलप झाली त्याच्यामध्ये जे नवीन टावरमध्ये राहणारे येणारे लोक आहेत, कळलं, यांच्यासाठी आज BSTच्या माध्यमातून एक ट्रान्सफरची आपण लोकांसाठी BST आपल्या दारी म्हणून एक सुविधा या ठिकाणी आजच्या दिवसापुरती या ठिकाणी चालू केली. तुम्हाला कल्पना असेल की 500-600 जणं या ठिकाणी आहेत, ते BSTला जाणार, आपला अर्ज घेऊन जाणार, मग त्याचं स्कॅनिंग होणार, मग पॅन कार्ड, आधार कार्ड, त्यांचे डॉक्युमेंट्स, मग ते लाईनीमध्ये उभे राहणार, मग त्यांना परत आठवड्याने BST त्या ठिकाणी बोलवणार. कुठेतरी ह्या सगळ्या त्रास त्यांच्या त्रासापासून अलिप्त होण्यासाठी आपण BST आपल्या दारी म्हणून ही व्यवस्था या ठिकाणी आपण आजच्या पुरती या ठिकाणी केली. इथले अनेक जे आपले सदनिकादार आहेत, BDDचे जे रहिवासी आहेत, ते आपले सगळे डॉक्युमेंट्स आणून यांना या ठिकाणी देत आहेत. त्याच्यानंतर जी पुढची प्रोसिजर आहे ती BST त्याच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे. एक चांगली सुविधा आपण रहिवाशांसाठी आजच्या दिवसापुरती या ठिकाणी उपलब्ध करून दिले.
आज आपण या ठिकाणी हे BDC लोकांना जी नवीन घरं मिळालेली, या घरामध्ये जे लाईट बिलाचं जे नावावर करण्यासंदर्भात अनेक लोकांच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारीला अनुसरून आज आपण या ठिकाणी BSTच्या अधिकाऱ्यांना बोलवून लाईट बिल नावावर करण्याच्या संदर्भात आपण रहिवाशांना या ठिकाणी मार्गदर्शन करतो की कशा पद्धतीने आपण लाईट बिल नावावर करण्यासाठी कुठला फॉर्म भरायचा, कुठले कागदपत्र भरायचे, त्याला जॉईन करायचे व ते कशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने करायचे, ऑफलाईन पद्धतीने करायचे, या ठिकाणी आपण सर्व रहिवाशांना मार्गदर्शन करतो. आणि मार्गदर्शन करत असताना आज आम्हाला चेंबूरकर साहेबांनी व शिल्पा केसरकर शाखा प्रमुख आम्हाला सहकार्य केलं. तसेच या बिल्डिंगमधले रहिवासी बजरंग काळे तसेच त्यांचे सहकारी यांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल मी स्वतः सतीश इनरकर उपशाखा प्रमुख सर्वांचे हार्दिक आभार मानतो.
या उपक्रमांतर्गत रहिवाशांना मार्गदर्शन करून अर्ज भरून थेट बेस्टच्या अधिकाऱ्यांकडे देण्याची सुविधा मिळाली. परिणामी नागरिकांना स्वतःच्या इमारतीखालीच नाव व पत्ता बदलण्यासाठी सुलभ सेवा उपलब्ध झाली.
ही सेवा मिळाल्यामुळे रहिवाशांनी आनंद व्यक्त केला व सर्व संबंधितांचे मनःपूर्वक आभार मानले. रहिवाशांतर्फे हा उपक्रम राबवण्यासाठी श्री बजरंग काळे यांनी विशेष प्रयत्न केले. स्थानिक नागरिकांकडून या उपक्रमाचे व्यापक स्वागत करण्यात आले असून अशा उपयुक्त उपक्रमांमुळे नागरिक सेवेचे खरे स्वरूप उजागर होत असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. बातमी सुरेश खोपकर.
या रहिवाशांसाठी जे काय लाईट बिलचं प्रॉब्लेम आहे, इतर काही प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी आमचे नगरसेवक, लाडके नगरसेवक आशिष चेंबूरकर आणि आमचे उपशाखा प्रमुख सतीश विनेरकर यांनी जबरदस्त या लोकांसाठी धावपळ केलेली आहे. आणि त्याच्यासाठी आज आम्हाला सकाळीच इथे चेंबूरकर साहेबांनी बोलावून घेतलेलं आहे. आणि आता याच्यानंतर दुसरे जे रहिवासी येतील त्यांना हा त्रास होता कामा नये, त्याच्यासाठी आम्ही हे सर्व पुढाकार घेतोय. आणि असंच आम्ही सतत कोणत्याही अडीअडचणीसाठी आमचे वरळी 196चे नगरसेवक आमच्यासाठी धावून येतील आणि आम्हाला सहकार्य करतील. आणि आमचे उपशाखा संघटक सतीश इनेरकर हे आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य प्रत्येक गोष्टीला करतात, त्यांचे मी आभार मानते.